जेवण जर तुम्हाला चटपटीत आणि चमचमीत हवं असेल तर त्यासाठी जोडीला ठेचा किंवा खरडा हा हवाच. तर आज आपण ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता याची देठं काढून घ्यायची आहेत आपल्याला. मिरचीचे देठ काढण्यापूर्वी आपण धुवून घेतलेली मिरची स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची, अगदी कोरडी करून घ्यायची आहे व नंतरच देठ काढायचे आहे. तर देठ काढून झालेले आहेत मिरचीचे. आता गरम तवा करायचा आहे आणि त्याच्यामध्ये ह्या देठ काढलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. आता ह्या ज्या मिरच्या आहेत त्या तेलामध्ये एकदम चांगल्या अशा भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता याच्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि हलवून घ्यायचे आहेत मिरच्या. आता याच्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. साधारण पंधरा ते वीस ह्या पाकळ्या आहेत. तर जेवढा लसूण आपण ह्या ठेच्यामध्ये टाकतो तेवढा हा ठेचा चवीला एकदम भारी लागतो. त्यामुळे लसूण तुम्ही इथं कमी जास्तही करू शकता. आणि आपल्याला हा लसूण पण चांगला भाजून घ्यायचा आहे मिरचीबरोबर. तर लसूण आणि मिरची आपल्याला एकदम चांगली अशी भाजून घ्यायची आहे. याचा कलर पण बदलला पाहिजे इतपत भाजून घ्यायची आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे मोठं मीठ. मोठ्या मिठाऐवजी तुम्ही याच्यामध्ये छोटं मीठही टाकू शकता. तर ठेचा करत असताना मोठं मीठ मुद्दामच टाकते मी, कारण मोठं मीठ टाकल्यामुळे मिरच्या पटकन बारीक होतात. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्या ह्या मिरच्या, लसूण वगैरे व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर मी इथं अशा प्रकारे हाताने कट करत आहे. तर कोथिंबीर पण आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे, पाणी पूर्णपणे याचं निघालं पाहिजे आणि हे हलवून घेऊ. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. अगदी थंड करून घ्यायचं नाही, थोडंसं कोमट असतानाच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर आता हे मिरची वगैरे आहे ते थोडीशी थंड झालेली आहे. आता मी गॅसवरून तवा खाली उतरून घेतलेला आहे आणि आता आपण याचा ठेचा बनवून घेऊ. तर त्यासाठी मी इथं अशा प्रकारचा वरवंटा घेतलेला आहे. तर माझ्याकडे वरवंटा होता म्हणून मी वरवंटा घेतलेला आहे, पण तुमच्याकडे वरवंटा नसेल, उकळीतला जो गोल दगड असतो तो जरी असला तर त्यानेही खूप छान मिरच्या ठेचल्या जातात. तवा थोडासा गरम असल्यामुळे मी याला पकडणे पकडलेला आहे आणि आता मी एका हातात वरवंटा घेऊन अशा प्रकारे हा ठेचा बनवून घेणार आहे. तर बऱ्याच जणींकडे वरवंटा किंवा उकळीतील गोल दगड नसेल तर तुम्ही गोलबुडाच्या तांब्याने किंवा वाटीने अशा प्रकारे मिरच्या आहेत त्या ह्या ठेचून घेऊ शकता. पण कोण म्हणेल की एवढं काय करायची गरज आहे, आपण मिक्सरमध्ये पण हे बारीक करू शकतो आणि मिक्सरमध्ये अगदी व्यवस्थित बारीक होईल. परंतु मिक्सरमध्ये बारीक तर होईलच हो, पण याला जी चव आहे ती मिक्सरमध्ये बारीक केलेल्याला चव नसणार आहे. आणि मिक्सरमध्ये केलेला ठेचा तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवावा लागेल. परंतु अशा प्रकारे जर तुम्ही वरवंटाने किंवा उकळीतल्या दगडाने जर ठेचा बनवला तर फ्रीजमध्ये न ठेवताही साधारण सात आठ दिवस तर हा टिकतो.
तर तुम्ही बघू शकता किती भारी हा ठेचा तयार व्हायला लागलेला आहे. अगदी मिरच्या वगैरे पूर्णपणे ह्या बारीक झालेल्या आहेत आणि हा अगदी झटपट होतो. किती वेळ लागतोय बघा, पाच मिनिटाच्या आत हा तयार होतोय. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला हा ठेचा तयार झालेला आहे. आता वरवंट्याला लागलेला ठेचा आहे तोही आपण चमच्याने काढून घेऊ आणि थोडाफार राहिला असेल तर अशा प्रकारे बोटाने पुसून घेऊ. तयार आहे आपला झणझणीत मस्त असा हिरवागार हिरव्या मिरचीचा ठेचा. तुम्ही हा ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता किंवा कधी कधी भाजी नसेल तर त्यावेळेस तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.